अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे 6 सप्टेंबर 2025. उद्या आहे अनंत चतुर्दशी. उद्या केलेले सेवेचं फळ आपल्याला अनंत पटीने मिळत असतं किंवा ज्या त्याचा कधी क्षय होत नाही असं ते सेवा असते. त्याच्यामुळे ते उद्या सेवा करायला अजिबात विसरू नका. तर भगवान विष्णूंची उद्या जास्तीत जास्त सेवा करायची आहे. जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मीचा अखंड सहवास तिथे राहत असतो. कारण माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा खूप जास्त केलेली आवडते. त्याच्यामुळे उद्या जास्तीत जास्त भगवान विष्णूंची सेवा करायची, लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करायच्या. तर उद्या तर काय करायचे आहे त्याची अगोदर तर काय सेवा करायची, कशी करायची त्याची माहिती मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेच. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांना पण निरोप दिला जातो, त्यांचं पण विसर्जन आपण त्या दिवशी करत असतो. आता ज्यांच्याकडे 1.5 दिवसाचा असतो, ज्यांच्याकडे 5 दिवसाचा असतो, कोणाच्याकडे 7 दिवसाचा असतो, त्यांच्या घरी तर ऑलरेडी गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहेच. पण ज्यांच्याकडे 10 दिवसाचा गणपती बाप्पा असतो त्यांना उद्या विसर्जन करायचं आहे. तर विसर्जन कसं करायचं किंवा घरी करत असतात किंवा बाहेर करत असतात त्यावेळेस एक काम आवर्जून करायचं आहे न विसरता. कारण गणपती बाप्पा हे आपल्या घरी जेव्हा येत असतात तेव्हा आपल्याला ते सुख, शांती, समृद्धी आपल्यासोबत ते घेऊन येत असतात आणि आपल्याला ते देत असतात. आणि आपल्या जाते वेळेस आपल्यासोबत ते आपले सर्व संकट, दुःख जे काही आपल्या मागची साडेसाती आहे ते सर्व काही हरून घेऊन जात असतात. त्याच्यामुळे गणपती बाप्पा जाते वेळेस आता येते गणपती बाप्पा जेव्हा आपल्या घरी येतात तेव्हा ते रिद्धी सिद्धीला पण घेऊन येत असतात आणि जाते वेळेस त्यांनी रिद्धी सिद्धी नेऊ नये यासाठीच तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. तर कसा करायचा, काय करायचं त्याची माहितीच बघणार आहोत. त्याची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, गणपती बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन कसं करायचं आहे. आपण जेव्हा गणपती बाप्पांची मूर्ती स्थापना करतो त्यावेळेस त्या मूर्तीमध्ये प्राण येत असतात आणि जाते वेळेस ते प्राण आपल्याला काढून घ्यायचे असतात. म्हणजेच काय तर आपल्या देवघरामध्ये जी काही छोटी गणपती बाप्पांची मूर्ती असते ते प्राण आपल्याला तिच्यामध्ये टाकायचे असतात आणि ती मूर्ती आपण विसर्जन करत नाही, ती देवघरामध्ये ठेवायची असते. तर कसं करायचं आहे तर बघा, गणपती बाप्पांची जेव्हा आपण आरती करतो तेव्हा त्यांना गोडाधोडाचा नैवेद्य दाखवतो. आता ज्यांच्या प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते, तुमच्याकडे जसं आहे तुम्ही सेम तसंच करायचं. पण जेव्हा तुम्ही आरती वगैरे करता त्यावेळेस काय करायचं आहे, जेव्हा मूर्ती घराच्या बाहेर नेतात त्यावेळेस थोड्याशा अक्षता हातामध्ये घ्यायच्या आणि गणपती बाप्पांना सांगायचं की तुमच्या ज्या ह्या मूर्तीमध्ये जे काय प्राण आहेत हे ते प्राण ह्या मूर्तीमध्ये तुम्ही येऊन ह्या मूर्तीमध्ये तुम्ही विराजमान व्हा. विनंती गणपती बाप्पांना करायची आहे. त्या अक्षता त्यांच्या अंगावर टाकायच्या आहेत आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्याकडून काही चुकलं असेल ह्या 10 दिवसामध्ये, माझ्याकडून माझ्या सेवेमध्ये किंवा माझ्याकडून काही चूक झाली असेल तर आपली क्षमा आपल्याला मागायची आहे. म्हणजे त्याच्यानंतर आता बघा, रिद्धी सिद्धी म्हणजे काय? आता बघा, रिद्धी म्हणजे समृद्धी आणि सिद्धी म्हणजे सफलता. आपल्याला समृद्धी पण हवी आहे आणि सफलता पण हवी आहे. आपण एखादं गोष्ट आपण कामं करतो त्याच्यात आपल्याला असं वाटतं की मला याच्यात सफलता मिळावी. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या दोन गोष्टी तुम्हाला तुमच्या घरी गणपती बाप्पांना सांगायचं आहे की माझ्या घरीच ह्या राहून ठेवून जा तुम्ही. तर काय करायचं आहे, गणपती बाप्पांच्या डोक्याला लावलेला जो काही तिलक आहे तो तुम्हाला थोडासा काढायचा आहे आणि त्यांच्यापाशी जी आपण सुपारी ठेवलेली आहे, लाल सुपारी, तुम्ही कोणती सुपारी ठेवली आहे ती सुपारी ती एक घ्यायची आहे. आणि ती सुपारी आणि तो काही तिलक आहे, तो काही जो गंध आहे तो आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये किंवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला जिथे ठेवता येईल ती तिथे तुम्हाला ठेवून द्यायची आहे. म्हणजे एका कागदाच्या पुडीमध्ये ते टाकायचं आहे आणि त्याची पुडी करायची आहे आणि ती तुमच्या तिजोरीमध्ये ठेवून द्या. कारण देवघर तुम्हाला जिथे इझी पडत तिथे ती ठेवून द्यायची आहे, जेणेकरून ह्या रिद्धी सिद्धी जे आहेत ते आपल्या घरीच राहतात, त्या गणपती बाप्पांसोबत जात नाही. आणि हाच उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी जेव्हा गणपती बाप्पांचं तुम्ही विसर्जन करता त्यावेळेस तुम्हाला न चुकता करायचा आहे. त्याच्यानंतर विसर्जन कसं करायचं किंवा ते निर्माल्याचं सामानाचं काय करायचं. गणपती बाप्पांचं विसर्जन करते वेळेस आता आपण गणपती बाप्पांना विनंती केलेली आहे, त्यांची क्षमा त्यांना प्रार्थना पण केलेली आहे, त्यांची माफी पण मागितलेली आहे. त्याच्यानंतर कुठे ना कुठे ही इमोशनल खूप जास्त गोष्ट आहे. आपण त्यावेळेस इमोशनल होतो, कारण 10 दिवस गणपती बाप्पा आपल्या घरी असतात, आपल्यासोबत असतात. आपण त्यांना खूप असं जास्त काही म्हणजे एक घरामध्ये एक पाहुणा कसा येतो तसा आपण त्यांचा पाहुणचार केलेला असतो. आणि 10 दिवस झाल्यावरती ते जेव्हा जातात तेव्हा कुठे ना कुठे घर खाली झाल्यासारखं वाटतं आपल्याला आणि आपल्याला करमत नाही. मग मोठे माणसं असो, छोटे मुलं असो, सगळ्यांनाच ही एक इमोशनल गोष्ट जी आहे ती टच होत असते. तर काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन करता तेव्हा डेकोरेशन अजिबात काढायचं नाही आहे, कारण एकदम खाली घर आपल्याला करायचं नाही आहे आणि ही करायचं नाही आहे, कारण बायकांना खूप घाई होते आवरायची, त्या कामं आवरून घ्यायचे पटकन. तर आपण काय करतो, गणपती बाप्पांचं विसर्जन करायच्या अगोदर थोडंसं काम आवरायचं म्हणून आपण ते डेकोरेशन वगैरे काढायचं बघतो. अजिबात काढायचं नाही, त्या दिवशी दिवसभर ठेवायचं, दुसऱ्या दिवशी तुम्ही सगळं आवरायचं. ते फक्त गणपती बाप्पांची मूर्ती उचलून तिचं विसर्जन करायचं, बाकी सगळं सामान तसंच ठेवायचं. आणि जे निर्माल्यामध्ये टाकायचं आहे ते निर्माल्यामध्ये टाकायचं. जे श्रीफळ आहे ते फोडून घरामध्ये प्रसाद सर्वांना वाटायचा, बाहेरच्यांना वाटायचा, म्हणजे ज्यांना वाटता येईल त्यांना वाटायचा. त्याच्यानंतर गणपती बाप्पासोबत शिदोरी पण तुम्हाला काही द्यायची आहे. शिदोरी म्हणजे त्यांना आवडीचं पदार्थ, आता त्यांना मोदक आवडतात, मोतीचूरचे लाडू आवडतात त्यांना.
तर त्यांच्यासोबत एखादा मोदक किंवा एखादा लाडू, एखादा अनारसा असं काहीतरी त्यांच्यासोबत त्यांना शिदोरी द्यायची आहे. आपण कसं माहेरपणाला गेलो, आपल्यासोबत काही ना काही आपण शिदोरी घेऊन येतो, तसं त्यांच्यासोबत पण तुम्हाला शिदोरी द्यायची आहे. गणपती बाप्पांची विसर्जन करते वेळेस मूर्ती कुठेही फेकून द्यायची नाही आहे. शांततेत मूर्ती त्यांची विसर्जन करायची आहे. काही गडबड विसर्जन करते वेळेस अजिबात करू नका. गणपती बाप्पांना त्रास होईल अशा काही गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत. त्याच्यानंतर गणपती बाप्पांचं विसर्जन करते वेळेस घरी पण आपण करू शकतो. मोठासा टब, बकेट वगैरे घेऊन तुमची साडू मातीची जर मूर्ती असेल तर घरीच विसर्जन तुम्ही करा, जेणेकरून ती माती तुम्हाला कामी येईल. एखाद्या कुंडीमध्ये एखादं झाड तुम्ही त्याच्यामध्ये लावू शकता. विसर्जन करते वेळेस एकदा त्याची आरती गणपती बाप्पांची घ्यायची. 3 वेळेस पाण्यामध्ये डुबकी मारायची गणपती बाप्पांना आणि तिसऱ्या वेळेस आपण जेव्हा डुबकी मारतो त्यावेळेस ती मूर्ती खाली सोडून द्यायची असते. तर असं गणपती बाप्पांचं एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये विसर्जन करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.